राज्याच्या राजकारणात आजकाल पत्रव्यवहार खूप वाढलाय. एक नेता दुसऱ्या नेत्याला पत्र लिहितो, त्याला उत्तर म्हणून दुसरा नेता त्यावरती उत्तर देणारा पत्र लिहितोय. पण या पत्रव्यवहारात प्रायव्हसी काही राहत नाही, कारण हे पत्र पोस्टाने त्या पत्त्यावर पोहोचण्याआधी सोशल मीडियावरून त्या नेत्यांपर्यंत आणि माध्यमांपर्यंत पोहोचलेलं असतं. गेल्या 2 दिवसात हेच सुरू आहे. आधी शरद पवारांचं पत्र चर्चेत होतं आणि आता एकनाथ शिंदे आणि फडणवीसांचं पत्र चर्चेत आलंय. विषय असा आहे की 2 मार्च 2024 रोजी बारामतीच्या विद्या प्रतिष्ठान येथील 12 एकराच्या मैदानावर नमो रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या शासकीय कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, वंदना चव्हाण यांनाही आमंत्रण देण्यात आलंय. मात्र चर्चा झाली शरद पवारांना आमंत्रण नसल्याची. पण या कार्यक्रमाला उपस्थित राहायला आपल्याला आवडेल अशा आशयाचं पत्र शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना दिलं होतं. फक्त इतकंच नाही तर कार्यक्रमानंतर भोजनासाठी आपल्या घरी यावं असं आवाहन देखील शरद पवारांनी या पत्राद्वारे केलं होतं. पण पवारांनी मुख्यमंत्र्यांना दिलेलं हे पत्र जेवढं सरळ दिसत होतं तेवढं अजिबात नव्हतं. जेवणाचं आमंत्रण देऊन अजित पवारांची कोंडी करण्याचा पवारांचा डाव असल्याची चर्चाही झाली होती. मग यावर उत्तर देणार नाहीत ते फडणवीस कसले? त्यांनी पवारांच्या आमंत्रणाला नकार देत पत्राचं उत्तर असं दिलं की व्यग्रतेमुळे यावेळी शक्य होणार नाही. सोबतच शिंदेंनीही या जेवणाला येण्याचं शक्य नसल्याची सोबतच दिलगिरी व्यक्त केली. पण देवेंद्र फडणवीसांनी एक वाक्य त्यांच्या पत्रात हमखास नमूद केलं. ते वाक्य असे की आपण जाणतोच आहात की अजितदादा यांच्या पुढाकारातून नमो महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. असो, भले सत्ताधारी नेत्यांनी आमंत्रण नाकारली तरीही यातून पवारांना जो डाव साधायचा होता तो डाव त्यांनी साधलाच. याच व्हिडिओमधून पाहूयात शरद पवारांनी हे पत्रव्यवहार करून नेमके कोणते डाव साधलेत. नमस्कार, मी mohini jadhav आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्य सरकारकडून महाराष्ट्रातल्या अनेक भागात नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलं जात आहे. बारामतीतही अशाच कार्यक्रमाचं 2 आणि 3 मार्चला आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं ठिकाण असणारे बारामतीमधील विद्या प्रतिष्ठानचं कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय. या कार्यक्रमाला बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे, राज्यसभेच्या खासदार वंदना चव्हाण यांच्या सकट बारामती मतदारसंघातील सर्व आमदारांना आमंत्रण देण्यात आली आहेत. मात्र शरद पवारांचं नाव या कार्यक्रम पत्रिकेत नाहीये. आता याची चर्चा झाल्यानंतर शरद पवारांनी याच मंत्र्यांना जेवणाचं आमंत्रण दिलंय. त्यांनी दिलेल्या आमंत्रणाचं पत्रही व्हायरल झालंय. शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांच्या नावाने दिलेल्या या पत्रात नेमकं काय आहे तेही पहा. मी संस्थापक अध्यक्ष असलेल्या विद्या प्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील मैदानात आपलं संस्थेच्या वतीने स्वागत करू इच्छितो. तसेच अतिथी निवासात चहापानासाठी आपणास निमंत्रित करतो. यासोबतच बारामतीमधील गोविंद बागेत माझ्या निवासस्थानी आतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा असं मी याआधी देखील दूरध्वनीवरून निमंत्रण दिलं आहे असं त्या पत्रात शरद पवारांनी लिहिलेलं आहे. पण या पत्राला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीसांनी उत्तर देऊन हे जेवणाचं आमंत्रण नाकारल्याचं पत्र लिहिलं. हेच पवारांना अपेक्षित होतं.
शरद पवार रणनीती आखतात ती अनेकदा पेचात टाकणारी असते, म्हणून या पत्राद्वारे पवारांनी काय डाव टाकलेत त्याबद्दल बोलूयात. स्वतः संस्थापक अध्यक्ष असलेल्या संस्थेच्या मैदानात कार्यक्रम असून देखील शरद पवारांना आमंत्रण नाही यावर नाराजी व्यक्त न करता स्वतःहून स्वागतासाठी हजर राहण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. सोबतच कार्यक्रमासाठी येणाऱ्या पाहुण्यांना चहापान आणि भोजनाचं आमंत्रण दिलं. यातून सरकार जरी द्वेषाचं राजकारण करत असलं तरी आपल्या मनात सरकारविरुद्ध कोणताच द्वेष नसल्याचं शरद पवारांनी यातून दाखवून दिलंय. पवारांनी दुसरा डाव टाकलाय तो बारामतीकरांना मेसेज देऊन. बारामतीमध्ये येऊन पवार कुटुंबाला अनेक पक्षांच्या नेत्यांनी चॅलेंज दिलं, पवारांवरती टीका केली, तरी देखील त्यांना शरद पवारांनी कोणतंच टोकाचं उत्तर दिलं नाही. त्या उलट त्याच नेत्यांना चहापान आणि भोजनासाठी पवारांनी आमंत्रण दिलं. कुटुंब तोडण्याचा, आपल्यावर टीका करण्याचा प्रयत्न समोरच्या नेत्यांकडून होत आहे. पवार कुटुंब माझ्याकडून नाही तर अजित दादांकडून तोडण्याचा प्रयत्न होतोय. आजही माझ्या मनात अजित दादांबद्दल तीच भावना आहे जी आधी देखील होती, असा संदेश शरद पवारांनी बारामतीकरांना या पत्राद्वारे दिलाय. शरद पवारांनी याच पत्रातून अजित दादांनाही एक संदेश दिलाय. तसं पाहता हा कार्यक्रम महायुतीतल्या अजित पवारांच्या बारामतीमध्ये होतोय, त्यामुळे चहापान असो किंवा भोजन असो याचा मान हा अजित दादांकडे असणं महत्वाचं आहे. पण अजित दादांनी नियोजन करण्याआधीच शरद पवारांनी हा मान आपल्याकडे असावा अशी मागणी केली आणि आजही बारामतीमध्ये येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्याचं केंद्र शरद पवारांचं घर असल्याचा संदेशही पवारांनी या पत्राद्वारे दिला. सोबतच चहापानापासून जेवणापर्यंतच्या सगळ्या कार्यक्रमाचं आमंत्रण आपल्याकडे घेऊन अजितदादांना पाहुणचाराची एकही संधी पवारांनी दिली नव्हती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या कार्यक्रमापासून शरद पवारांना दूर ठेवून अजितदादांनी बारामतीकरांच्या नजरेत मोठं होण्याचा प्रयत्न केला, त्याच कार्यक्रमामध्ये स्वागताची संधी आपल्याला मिळावी अशी मागणी करत शरद पवारांनी डाव टाकला. पण असं झालं असलं तरी फडणवीसांनी आपल्या पत्रात अजितदादा यांच्या पुढाकारातून नमो महारोजगार मेळावा आयोजित केला असल्याचं स्पष्ट करत या कार्यक्रमाच्या नियोजनाचं श्रेय अजितदादांना देत पवारांचाच डाव त्यांच्यावरती उलटून लावलाय. आणखी एक म्हणजे या पत्राच्या आडून शरद पवारांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही घेरलंय. मनोज जरांगेंचा ताजा मुद्दा असो की राजकारणातील इतर घडामोडी असो, देवेंद्र फडणवीसांचं पहिलं टार्गेट असतं ते म्हणजे शरद पवार. आता याच पवारांनी फडणवीसांना स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलं. फडणवीसांनी आपल्यावरती थेट टीका केली असली तरी फडणवीसांबद्दल आपल्याला आदर आहे हाच मेसेज पवारांनी इतर राजकीय नेत्यांना या पत्राद्वारे दिला. याच पत्रातून शरद पवारांनी थेट एकनाथ शिंदेंनाही घेरले. आपण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर बारामती शहरात प्रथमतः येत आहात याचा मला मनोमन आनंद आहे. बारामतीमधील गोविंद बाग या माझ्या निवासस्थानी आतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा असं मी आपणास दूरध्वनीवरून निमंत्रण यापूर्वीच दिलं असल्याचा उल्लेख पवारांनी आपल्या पत्रात केलाय.
पत्राआधीच पवारांचं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं फोनवरून बोलणं झालंय इथं सिद्ध होतंय. परिणामी 2 वेळा आमंत्रण देऊनही जर मुख्यमंत्री शिंदेंनी पवारांच्या घरी भेट दिली नाही, तिसऱ्या आमंत्रणालाही शिंदेंनी आता नकार दिलाय आणि यातूनच सरकारकडून पुन्हा एकदा द्वेषाचं राजकारण केलं जात आहे असा मेसेज बारामतीकरांसह राजकीय वर्तुळात फिरवला जाईल. आमंत्रण देऊनही अजितदादा शरद पवारांच्या घरी गेले नाहीत तर कुटुंब तोडल्याचा शिक्का हा अजित पवारांच्या नावावरती नोंदवला जाईल आणि त्यामुळे महारोजगार मेळाव्याला आमंत्रण न देणं आणि त्यात आमंत्रण देऊनही पवारांच्या घरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले नाहीत आणि यातूनच राज्य सरकारचे प्रमुख नेतेच पवारांसोबत राजकारण करत असल्याचा संदेश इथून पसरवला जाईल. आता शरद पवारांनी आमंत्रण देऊनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या आमंत्रणाला नकार दिलाय. ज्याप्रमाणे आमंत्रण पत्रिकेत पवारांचं नाव डावललं गेलं त्याचप्रमाणे राज्याच्या मुख्य नेत्यांनी पवारांच्या घरी जाण्याचं टाळलंय. यातून आता पवार गटाकडून काय राजकारण केलं जाईल, या पत्रव्यवहाराच्या राजकारणात नक्की कुणाचा गेम झालाय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.